विद्यासागर शिक्षण संस्थेत गुरुपौर्णिमा उत्साहात संपन्न. बोरगाव येथील विद्यासागर शिक्षण संस्था संचलित संजय कॉलेज ऑफ फार्मसी व बी एड कॉलेज व कन्नड इंग्लिश शाळेत एक आगळी वेगळी गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. प्रारंभी गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून शाळेतील शिक्षकांच्यावर फुलांचा वर्षाव करून त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी विद्या मातेच्या प्रतिमेचं पूजन व दीपप्रज्वलन करून व्याख्यान कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी मुख्याध्यापक राजू खिचडे व उपस्थितीत शिक्षक वृंद यांनी ज्येष्ठ व्याख्याता श्रीमती व्ही के थोरात यांची पादपूजा केली. यावेळी बोलताना मुख्याध्यापक राजू खिचडे म्हणाले की जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर कष्ट, जिद्द सोबत गुरूंचं मार्गदर्शन महत्वाचं. जीवनाचा पाया भक्कम करण्याचं काम केवळ गुरुच करू शकतो, मग ती प्रथम शिक्षिका आई असेल अथवा शाळेतील गुरु असेल, असं प्रतिपादन खिचडे सर यांनी केलं. यावेळी कार्यक्रमाच्या व्याख्याता थोरात म्हणाला की गुरु म्हणजे अज्ञानाचा अंधकार दूर करून ज्ञानाचा प्रकाश देणारा देवता असतो. परमेश्वरापेक्षा गुरुचं स्थान अनमोल आहे. गुरूंना आपलंसं करायचं असेल तर आपल्यातला अहंकार बाजूला ठेवला पाहिजे, तरच आपल्याला गुरुपदाची प्राप्ती होते, असं मत थोरात यांनी केलं. गुरुपौर्णिमेचे औचित्य म्हणून बोरगाव येथील विद्यासागर शिक्षण संस्थेचे सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजनांची पाद्यपूजा करून आशीर्वाद घेतला. या कार्यक्रमास हायस्कूल विभागाचे मुख्याध्यापक एस सी कोळी, राजू खिचडे, तुषार बोरगावे, दर्शन पाटील, प्रीती मगदुम, प्राजक्ता खोत, सचिव अजित नेमिनाथ बारवाडे, रमेश मगदुम, नदाफ मॅडम यासह संस्थेतील कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सहशिक्षिका आडमुठे यांनी केलं. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.